ठाकरे बंधूंनी पहिल्यांदाच एकत्र येऊन पॅनल उतरवलं, पण निकाल काय लागला? 0 जागा. हो, BEST पतपेढीच्या निवडणुकीत एकही जागा नाही. हा फक्त पराभव नाही, तर ठाकरे कुटुंबाच्या राजकीय भविष्यावर एक मोठा प्रश्न आहे. BEST कर्मचारी पतपेढीच्या 21 जागांसाठी निवडणूक झाल्या. निकालात शशांक राव पॅनलने सर्वाधिक 14 जागांवर विजय मिळवला. महायुती समर्थित पॅनल प्रसाद लाड, नितेश राणे, किरण पावसकर यांना 7 जागा मिळाल्या, पण ठाकरे बंधूंचं उत्कर्ष पॅनल एकही जागा नाही. शिवसेनेची 9 वर्षाची सत्ता संपली. पराभवाची कारणं काय आहेत आणि संघटन कमकुवत. ठाकरे पॅनलमध्ये शिवसेना म्हणजे UBT आणि मनसे एकत्र आले, पण कार्यकर्त्यांचं समन्वय साधता आलं नाही. महायुतीने भाजप, शिंदे गट, नितेश राणे सगळे एकत्र आणले. शिवाय शशांकराव पॅनलला कामगारांमधील मजबूत पकड होती. कामगारांमधला असंतोष, गेल्या काही वर्षात BEST कर्मचाऱ्यांच्या समस्या, पगार, सुविधा न सुटल्यामुळे कामगारांनी थेट मतदानाने आपला राग दाखवला. या पराभवाचा राजकीय अर्थ म्हणजे BEST ही मुंबईतील ठाकरे प्रभावाची सुरुवात मानली जात असे. ठाकरे कुटुंबाला आपल्या राजकारणातील ताकद टिकवायची असेल तर कामगार जनतेच्या प्रश्नांवर प्रत्यक्ष काम करणं दाखवणं गरजेचं आहे. तुमच्या मते हा पराभव फक्त अपघात आहे का, की ठाकरे कुटुंबाच्या राजकीय भविष्याचा एक मोठा इशारा? तुमचं मत नक्की लिहा. आणि BEST पतपेढी निवडणूक ही छोटी निवडणूक वाटली तर तुमचा परिणाम मोठा आहे, कारण मुंबई ही ठाकरे कुटुंबाचा गड आहे. इथेच जर असं झाले तर पुढील महानगरपालिका आणि विधानसभेतील त्यांच्यासाठी किती कठीण असेल याची कल्पना येते. आताच ठरवायचं आहे की ठाकरे कुटुंब फक्त भावनांवर चालणार की मुद्द्यांवर आणि कामगिरीवर परत जनतेचा विश्वास मिळवणार.